मित्रांनो, गाई म्हशीच्या दुधाची फॅट अतिशय महत्त्वाचा घटक असतो मित्रांनो, कारण की जर आपण डेअरीला जर दूध घालत असाल तर आपल्या जे काय गाई म्हशीच्या दुधाचा जो काय भाव असतो तर तो त्यांच्या फॅटवरनं SNFवरनं त्या ठिकाणी ठरत असतो. मग मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या गाई म्हशींच्या दुधाची फॅट त्या ठिकाणी कमी येत असते तर मित्रांनो बऱ्याच वेळा आपण चिंतेत येत असतो. मग मित्रांनो, याच्यावर उपाय म्हणून बरेचसे खुराक, मिनरल मिक्सचर, काही सप्लिमेंट आपण त्या ठिकाणी देत असतो. पण मित्रांनो, तरीही जनावरांची फॅट त्या ठिकाणी वाढत नाही. मी मित्रांनो एका प्रकारे जर बघितलं तर जनावरांची फॅट ही त्यांच्या अनुवांशिकता व ते कुठल्या जातीचे आहेत तर यावर त्या ठिकाणी प्रामुख्याने अवलंबून असते. पण मित्रांनो, तरीही काही असे उपाय त्या ठिकाणी आहेत की ज्याने आपण जनावरांची फॅट त्या ठिकाणी वाढवू शकतो. मग मित्रांनो, त्यामुळेच मी या व्हिडिओमधून असा एक त्या ठिकाणी चमत्कारिक उपाय त्या ठिकाणी घेऊन आलो आहे की मित्रांनो, यामध्ये जनावराला ना तुम्हाला कोणती गोष्ट खाऊ घालायची आहे ना कुठली गोष्ट पिऊ घालायची आहे. मित्रांनो, अतिशय 0 रुपये खर्चात तुम्ही जे काय तुमचं दूध काढलेलं आहे तर त्या काढलेल्या दुधाची त्या ठिकाणी फॅट तुम्ही त्या ठिकाणी वाढवू शकता. आता मित्रांनो, तुम्हाला असं वाटेल की काढलेल्या दुधाची फॅट वाढवायची म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला युरिया टाकावा लागतो की काही अखाद्य गोष्ट टाकावं लागते की ज्याने दुधाची क्वालिटी खराब होईल. तर मित्रांनो, काळजी करण्याचं कारण नाही, याच्यामध्ये आपण तसं काहीच त्या ठिकाणी टाकणार नाही. अतिशय शास्त्रीय पद्धतीनं आपण काढलेल्या दुधाची त्या ठिकाणी फॅट वाढवणार आहोत. आणि मित्रांनो, ही वाढवलेली फॅट त्या ठिकाणी कुणाच्याही त्या ठिकाणी लक्षात सुद्धा त्या ठिकाणी येणार नाही. तर मित्रांनो, जरूर हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत राहणं अतिशय जरुरीचा असणार आहे. पण सर्वप्रथम तुम्ही जर या चॅनलला पहिला जर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. गाई म्हशींच्या काढलेल्या दुधाची फॅट वाढवण्यासाठीचा एक अतिशय परिणामकारक उपाय मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो आहे. आता मित्रांनो, जनावराचं दूध काढलेल्या दुधाची जर फॅट वाढवायची तर त्यासाठी आपल्याला दोन गोष्टी प्रामुख्याने कराव्या लागत असतात. मग मित्रांनो, त्यामध्ये पहिली गोष्ट जी करायची असते तर दूध काढण्याच्या प्रक्रियेत थोडासा त्या ठिकाणी आपल्याला बदल करायचा असतो. आता मित्रांनो, एखाद्या गाई म्हशीची पाना सोडण्याची वेळ जी असते तर ती जवळपास 7 मिनिटाची असते. मग मित्रांनो, पहिल्या 1 ते 2 मिनिटामध्ये जे काय दूध येत असतं तर त्याच्यामध्ये अगदी 1% इतकी कमी फॅट असते. आणि मित्रांनो, शेवटच्या 5 ते 7 मिनिटामध्ये म्हणजे शेवटच्या 2 मिनिटामध्ये जी काय दूध त्या ठिकाणी त्याच्या सडामधून येत असतं तर त्याच्यामध्ये अगदी 10 ते 12% इतक्या मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी फॅट असत असते. मग मित्रांनो, बऱ्याच वेळा आपले पशुपालक काय करतात की वासराला ते शेवटी त्या ठिकाणी दूध पाजतात. आणि तर मित्रांनो, याच्यामुळे होतं काय की कमी फॅटचं दूध आपण त्या ठिकाणी डेअरीत घालतो आणि जास्त फॅटचं दूध त्या ठिकाणी वासराला पाजत असतो. तर मित्रांनो, याच्यामध्ये करायचा जो बदल आहे तर ते म्हणजे वासराला आपल्याला सर्वप्रथम दूध पहिल्या 2 ते 3 मिनिटात 4 मिनिटात दूध त्या ठिकाणी पाजायचं आहे आणि त्यानंतर ते वासरू बाजूला काढून आपल्याला दूध त्या ठिकाणी काढायला सुरुवात त्या ठिकाणी करायची असते. आता मित्रांनो, याच्यानंतर दुसरी काय गोष्ट करायची आहे की ज्याने आपल्या काढलेल्या दुधाचं त्या ठिकाणी फॅट वाढू शकेल. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही तुमचं दूध काढून झाल्यानंतर सपोज तुम्ही एखाद्या बादलीमध्ये एखाद्या भांड्यामध्ये तुम्ही जर ते दूध काढलेलं आहे तर त्यावर एक छोटीशी प्रक्रिया आपल्याला करायची असते. मग मित्रांनो, ती प्रक्रियासुद्धा फार अवघड नाही, घरच्या घरी करू शकतो, तिला कुठलाच खर्चसुद्धा त्या ठिकाणी नसणार आहे. तर मित्रांनो, ज्या काय भांड्यात तुम्ही दूध काढलेलं आहे तर ते लगेचच्या लगेच त्या ठिकाणी तुम्ही डेअरीत घालायचं नाहीत. तर मित्रांनो, काय होतं की ते काढलेलं जे काही दूध असतं तर त्याचं टेम्परेचर आणि जनावराच्या शरीराचं टेम्परेचर हे सारखं असल्यामुळे मित्रांनो त्याच्यामुळे त्याची फॅट त्या ठिकाणी कमी लागत असते. मग मित्रांनो, जर मग आपण त्याच्यासाठी ते तापमान त्या ठिकाणी कमी करणार आहोत तर तापमान कमी करण्यासाठी तुम्ही तुमच्या फ्रीजमध्ये त्या ठिकाणी जे काय गार पाणी उपलब्ध असतील तर ते गार पाणी त्या ठिकाणी गार पाण्यामध्ये ती बादली त्या ठिकाणी तुम्ही ठेवायची आहे किंवा जे काय भांडं आहे तुमच्याकडे तर ते ठेवायचं आहे. किंवा जर तुमच्याकडे मोठ्या प्रमाणावर जर फ्रीज असेल तर तुम्ही हे सर्व प्रकरण त्या ठिकाणी सर्व दुधाचं जे काय आहे तर ते सुद्धा तुम्ही फ्रीजमध्ये त्या ठिकाणी ठेवू शकता. मग किती टेम्परेचर, तर मित्रांनो जे काय आपलं वातावरणाचं तापमान आहे तर त्या तापमानापेक्षा थोडंसं कमी, एक 20 ते 22 डिग्रीपर्यंत जर तुम्ही तापमान त्या ठिकाणी जर त्या दुधाचं केलं जी काय फॅट आहे ती निश्चितपणे थोडी का होईना त्या ठिकाणी वाढलेली तुमच्या निदर्शनास येत.